मोटर रील्स स्टार्ट होता दोघी पण.
साईराम साईराम.
सारा
सगळ्यांनी फॉलो करा पटापट.
गन्ने का जूस बड़ा टेस्टी लगता है भिडो. शुभ सकाळ साईराम भावांनो. तर आज आपला पालखीचा पाचवा दिवस आहे आणि हे दोन तीन दिवस आपल्याला काही ब्लॉग करायला भेटलं नाही, कारण त्या नेटवर्क मुलं तो माझा पहिला ब्लॉग होता ना, तोच काही अपलोड होत नव्हता. तर मी तो अपलोड करून ह्यो पाचव्या दिवसाचा ब्लॉग आहे तो स्टार्ट केला आहे. आणि कालची आमची वस्ती कुठं होती?
लोणारवाडी.
लोणारवाडीला कालची वस्ती होती. तर
आणि आजची आमची दुपारची वस्ती आहे पांगरी आणि त्याच्यानंतर आम्हाला जायचं आहे सायले. तर पांग पांगरीचा किलोमीटर दुपारचा जो आहे तो अंतर जास्त आहे, त्याच्यामुळे आम्ही अ, लवकर निघण्याचा प्रयत्न केला, पण अ, जिथे आमची वस्ती तिथे त्या ठिकाणी अ, चार पालखी होत्या, त्याच्यामुळे थोडासा काही गोष्टींमुळे उशीर झाला. आम्ही अर्धा तास लेट निघालो आहे. तरी नेहमी आम्ही पाच वाजता निघत असतो, पण यावेळी आम्हाला साडेपाच वाजता निघालो आम्ही तिथे. त्याच्यामुळे आम्हाला आरामा आरामाच्यासाठी टाईम कमी, त्याच्यामुळे आम्ही जेवढं लवकर जाऊन, कारण तर आम्ही सकाळी अन- जास्त अंतर कापण्याचा प्रयत्न करत असतो.
हां हां दुपारनंतर एवढा काही अंतर कापता येत नाही, त्यामुळं
दुपारी ऊन पडल्यानंतर पदयात्र्यांना कोण त्रास पण होतो, त्याच्यामुळे आम्ही लवकर निघतोय. तर आमचा आताचा दुपारपर्यंतचा पांगरीचा अंतर आहे वीस किलोमीटर आणि नंतर दुपारनंतर चौदा किलोमीटर आहे.
चौदा. तर तिकडं स्टार्ट करणार होतं ब्लॉग, पण तिकडं आवाज जास्त होता ना, त्यामुळं इकडं आमची म्हणजे पहिला स्टॉप आमचा सकाळचा, तर तिथं स्टार्ट केला मी ब्लॉग. आपला पेट्रोल पंपाजवळ केला आहे. आणि विक्रम दादा विक्रम दादाचा पण चॅनल आहे.
काल मला माझाच चॅनलला मला काल ब्लॉग एडिट करायला भेटला नाही, कारण तर अ, पायी चालत असताना कालचा किलोमीटर पण एवढा होता की ब्लॉग एडिट करणं रस्त्याला तर पॉसिबल नाही आहे आणि काही काही पॉईंट पण घ्यायला नाही भेटले आणि त्याच्यामुळे कालचा आणि आजचा मिळूनच मी अ, जेवढा होईल तेवढं टाकण्याचा प्रयत्न करणार आहे.
हम्म. तर आता आपला नवा मेंबर पण आलेला आहे, नवीन मेंबर आपले कोल नवीन मेंबर गोंदली अनिकेत.
लवीशी कॉन्टॅक्ट पण नाही.
अनिकेत, तुला कसं वाटतं? तू आता आज आज पहिल्यांदा म्हणजे पहिला तुझा प्रवास, पहिला दिवस.
एक नंबर, पहिला दिवस भारी मस्त.
मस्त. आज दोन तीन दिवस चालशील ना का बस?
दोन आता दोनच दिवस, उद्याचा दिवस राहिलाय.
नाही म्हणजे म्हणजे दोन दिवस चालशील ना?
आरामात. नाही बसायचा नाही भाऊ आपल्याला, बसायचा नाही ते.
बसू नको. हा, साहिल शेड आहे.
साईराम
सायराम सायराम. शुभ सकाळ सायराम भावांनो. आणि साहिल भाई हँडसम भाई दिसतो, काय बोलणार? इकडे आपला लाक्या दादा, लाक्या दादा गाणे बोल जरा आपल्या याच्यामध्ये गाणे बोल एक सायरामचा.
गाणी
नॉर्मल नॉर्मल गाणे बोल फक्त.
बनते बन के टूट जाते, शिरडी वही आते हैं, शिरडी वही आते हैं, जिन्हें साई बाबा प्यार से बुलाते हैं. ओम साई राम बोला.
साईराम, ओम साईराम, ओम साईराम. धन्यवाद धन्यवाद. इकडं झोपाच पूर्ण होत नाही, झोपा पूर्ण होतात का नाही? हा आणि अनिकेत भाऊ, इकडं मोठे बंधू सगळे आहेत. काका हा ऐकलं आपला ब्लॉग मध्ये काय बोलतील तुम्ही आता?
हाय हाय केलंय बघ त्याच्यावर संदेश.
पाचवा दिवसाचा ब्लॉग आपला स्टार्ट केलाय.
अं, आज आजचा पाचवा दिवस आहे, कासना ते शिर्डी पायीवारी. पण अं, खूप छान प्रवास झाला. पाच दिवस कसे निघून गेले कळलं नाही. आता शेवटच्या अंतिम टप्प्यात आलेले आहे जवळजवळ आम्ही.
अंतिम दोन टप्पा अजून दोन टप्प्यामध्ये आम्ही पोहोचू शिर्डी ना शिर्डी गावामध्ये. सो तुम्ही लास्ट पर्यंत ब्लॉग बघत राहा, फुल राडा फुल धमाकेदार ब्लॉग होणार ना. आपला ब्लॉग तुम्हाला तर माहिती आहे, नॉर्मल कॉमेडी असेल आपल्या ब्लॉग मध्ये, तुम्ही बघत राहा. आणि आपले मायाबाई काय उदास आहेत बॉस, आज उदास आहेस काय? सायराम सायराम, चला सायराम चला. आता आमची पालखी परत एकदा आमच्या वाटचालीस निघाले. जय शिवाजी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
निकेत भाऊनी पहिल्यांदा पालखी घेतली वाटतंय, तीन टाइम झाला.
तीन टाइम झाला. किती पालखीला खाणार पालखी मीच घेऊन आलोय.
तर भावांनो आता आमची वस्ती स्टॉप आहे इथं, तुम्हाला आता दाखवतो सगळं काय. इकडं पवन गगे, पवन गगे, पवन.
ओम साई जय साई, ओम साई, ओम साई, ओम साई, ओम साई.
जय साई, जय साई.
ए नको, हट.
तर भावांनो आमचा प- परेश परेश गगे, परेश गगे, तुमचा पाच दिवसाचा प्रवास कसा राहिला?
ए नको. नको नको. पाच दिवसाचा प्रवास म्हटला तर अं, बाबांच्या आशीर्वादाने काही अजून तर साथ तर नाही सोडली पायांनी. बघू पुढे काय होतं. आजचं आमचं पाचवा दिवस आहे आणि हा, बरोबर बरोबर.
पाचवा दिवस आहे आणि लास्ट दोन दिवस राहिलेले आहेत. सो तुम्ही बघत राहाल ना आपले ब्लॉग, उद्या ब्लॉग येणार, फक्त एडिटिंग प्रॉपर झाली पाहिजे.
आणि हा बरोबर.
आणि आमचे मित्र परिवार नको पाणी पिल्ला आता थंडा पिऊ आम्ही.
पाणी बिणी पिते का? आज करेक्ट नऊ वाजता आज वडापाव आणि कटलेट आहेत, तरी सुद्धा सर्वांनी खायला यायचंय.
हा, आणि आम्ही काल एक कॉमेडी व्हिडिओ बनवले बाबांची, तर तो मध्ये उद्या बघायला भेटेल, तुम्ही बघत राहा. आणि इथे आता कटलेटची नऊ वाजता पण व्हिडिओ बनवणार आहे आम्ही कॉमेडी काहीतरी. परेश बोलतो आपल्याला करायची व्हिडिओ, परेश करायची ना आज प्रॉपर comment share subscribe.
आ- आज करू आम्ही. आणि माझ्या भावाला like share and subscribe करा.
सायराम भावांनो, आता आम्ही मेंदूवडा घाल घेतलाय सकाळचा नाश्ता आणि नऊ वाजता आमचा नाश्ता आहे. नऊ वाजता आमचा वडापाव आहे, कटलेस आहे, नऊ वाजता सकाळचा नाश्ता आहे.
वडापाव घेतो.
पण आता भूक लागली त्यामुळं आम्ही मेंदूवडा घेतलाय. मेंदूवडा कमी पडलं म्हणून चारच घेतला. आता बघू दुसरी येते ते काका पण धंदा झाला पण त्यामुळे त्या झाला आम्ही खायला.
नाश्ता करतो का इकडे? इकडे नाश्ता करतो का इकडे रस्त्यावर? सगळ्यांना तुम्हाला
नाही ना, काय झाला काय काय झालं काय नाही काय झाला काय?
हे सगळ्यांना बोलतात. याला कोण ते हटाव जरा.
साईराम साईराम साईराम.
जाऊ दे, नको कॅन्सल.
अरे तू बोललास काय बाबूला बोलतो तू?
काही नाही, डील डील कॅन्सल, नको.
पर्या इकडे बघ.
काही नाही, कॅन्सल.
पर्या जर आज अख्खा दिवस चाललं तर पर्याला माझ्याकडून मॅगडी एक रेडबुल एक हिल.
नाही नाही, त्या जमणार नाही, त्या माझ्यात होणार नाही.
खरे मॅगडी रेड बॉल रेड बॉल ना येईल.
बस बाबा बोलतात, बाबा बोलतात तू आता चालू नको, तुझे पाय थकले.
तुम्हाला आज अख्खा दिवस चालू झालं मग आईला दहा मिनिटं आहे, दहा
<laughs>
मी आता बाबा बोलतात चालू नको, तुझे पाय थकले, तू आता आराम कर, आता
मिनिटं चालेल, पंधरा मिनिटं गाडीत बसेल.
आराम कर.
तुला आरामाची गरज आहे.
अरे पण तुला आराम आरामच केला ना तू. कधी आलायस? दोन दिवस आलायस तू.
कुठं म्हणजे? अरे अक्का घाट चढवला मी एकट्यानी, एकट्यानी वन मॅन आर्मी.
आ खरे <laughs>
बोला ना म्हणून बोलतो, बोला ना म्हणून काही नाही.
हो.
बोलायचं म्हणून नाही.
रुपेश दादा जाम टाकले. काय बोलतो मग?
काल दाखवायचा ना आपला आलेला आशिष.
का
कोण आलता?
काय कोणाला?
पाटील का कोण?
सुजित पाटील नाही भाई, ह्यो आपला आशिष आशिष म्हात्रे.
सुजित पाटील कुठं? आशिष म्हात्रे. आशिष म्हात्रेला
काल आशिष म्हात्रे आलेला, पण आम्ही काय ब्लॉग स्टार्ट ब्लॉग काय केला नाही, त्यामुळे काही घेता जम घ्यायला जमला नाही. तरी शॉर्ट व्हिडिओ दाखवून तुम्हाला. सो रुपेश दादा म्हात्रे साहेब आपले आमदार खासदार दोन्ही मिक्स.
किती नाचलो मुस्का.
फुल फुल फुल.
कमाल.
पाय दुखायला लागलं पाय. चला ओके, चलो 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 चलो.
दादा तू कॉल बोला त्या नाही घेतलं तुम्ही.
कोण होते का?
नाही.
हा रील्स स्टार आहेत ना तुम्ही?
सुनवकरची पालखी आमची.
मोठा रील्स स्टार आहेत दोघी पण.
साईराम साईराम.
सारा
सगळ्यांनी फॉलो करा पटापट.
लय दिवसात
चला पाच मिलियन करा फटाफट फटाफट पाच मिलियन करा.
हे गाणी बोल, गाणी बोल.
लय दिवसात होत
गाणी आहो का?
होत मनात
मनात आज दिवस
बोला
साई तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला, साई तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला.
बाप चुकलं वाटतं माझं ते.
बोला.
चला ओम साई जय.
बस झाली. आवाज गेलाय माझा.
सेव्हन्टी प्रो मॅक्स पाहिजे मला. फोन आलाय, फोन आलाय, फोन
दे दे फोन. चालू आहे का?
चालू आहे, ब्रँड आहे. तर भावांनो, आता आम्ही पोचलेलो आहे आमच्या नाश्त्याच्या ठिकाणावर आणि बघूया आता काय नाश्ता यांचा झालाय का नाही. फुल भूक लागले, पेटपूजा थोडीशी झाली पाहिजे.
निघत इडल्या खाल्ल्या तिकडे बोलतो उघडले
निघत नाही रे ते. आपण किती वाजता घालले? सहा, साडेसहा, सात वाजता इडल्या घालल्या, पण आता नऊ साडेनऊ झालेत, ते भूक लागले.
सात वाजता.
ट्रॅव्हल्स प्रकाश, मस्त वड्या वड्या अरे बाबू भाई
पहिले मस्त गरमागरम वडे वडे खा मस्त बरोबर. तिथे तिथे स्टॉल लागलेला आपला निलेश निलेश भोईर, निलेश हलके यांचा स्टॉल आहे.
स्टॉल, वडापाव स्टॉल, निलेश भोईर, हलके सगळे, हलके परिवार सगळे. रुपेश दादा म्हात्रे साहेब, रुपेश दादा,
नाश्त्याला वडापावची सोय केलेली आहे.
वडे वडे दाखवा.
हा वडे दाखवा, वडे गरमागरम वडे.
वडे
बरोबर ना?
ते काय म्हणते,
द्या तिकडं. चटणी टाका पहिले.
दम बिर्याणी ठेचा आठ तरी खात आठ.
ठेसा दम बिर्याणी. आठ नाही दहा, आठ कमी रे,
आजचा काउंट आहे चार.
चार नाही रे दहा. विक्रांत दादा किती खाशील तू?
नाही काय.
बटल्या बटल्या भाऊ चल. यो मयूरजी दलवी साहेब, फुल सोय.
हे मीच बनवले,
तुम्हीच बनवले बघा टेस्ट कशी.
मस्त एकदम.
इकडे हलके परिवार, चटणी चटणी वाटप.
ह्यो आपला टोपाई पाऊस आणलाय याला.
अरे
आम्ही दोघे सगळे कलाकार आहे.
कलाकार आहेत नाही, ते टोपा उचलाला खरे. वैभव
सेवा देते असू दे.
सेवा मंडळ कार्यालय कासने भिवंडी. निलेश दादा, ए काय
वडे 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 फक्त वडे फक्त वडे.
वडे, फक्त वडे, हा फक्त वडे. सचिन दादा, हा
आपण शिक्षण घेतलंय का तुम्ही?
संकेत दादा,
लवडे
बोला.
आता किती आता किती पाव खाशील? वडे पाव किती खाणार?
सध्या तीन घेतलेत भावा मी सध्या स्टार्ट करतोय.
सध्या तीन घेतलेत, अजून किती टाव? अजून किती?
दहाचा टार्गेट आहे.
आज टार्गेट जोरात, आज टार्गेट मोठा आहे, धमाका मोठा आहे.
दहाचा टार्गेट आहे का? धमाका मोठा ना. कालचा किती होता कालचा?
कालचा एकोणीस इडल्यांचा होता, परवा दिवशीचा मिसळचा मिसळचे पाच पाव बस बस.
नाही, इडल्यांचा झाला आपला मिसल मिसल पाच पाव.
कालचा धमाका छोटा, आजचा धमाका मोठा आहे.
आजचा कसं वड्या पण जरा पॉवरफुल आहेत, चटणी त्या जोडला. विक्रम दादा, तुझा किती टाव?
तब्येत नाही बरोबर, तब्येत नाही बरोबर, तरी पण चार पाच खाण्याचा विचार आहे.
तब्येत नाही? हा चल करू. चार पाच खाण्याचा विषय आहे.
यॉर्कर झाले यॉर्कर प्रमोद सुतार.
यॉर्कर बुमरा. हा इथं परेश आणि इकडं.
अरे अरे तोंड घेतो ये.
तर भावांनो, आता मी पण एक वडापाव होतो, पहिला वडापाव आहे, पहिला वडापाव आहे.
एक नाही पाच खाल्ले आणि पाच
तिकडे दोन खाल्ला ना, इथं एक पहिला आहे. तो खातो जरा मस्त मजा करतो.
गोरे काय
हम्म
नाही, वारी चुकायची नाही.
हम्म भावांनो, आता कुपाची कॉलिंग चालू आहे, फुल कॉलिंग.
मालिशने कॉल केलाय.
कोणी बालिश नाही, दुसरी नाही,
मालिशने बोले ना.
बालिश बिलिश नाही, कोणीच नाही कॉल केला. कुपाची कोण आहे ना तिने कॉल केलाय, पण आम्हाला बोलतो बालिशने कॉल केला बोलतो.
बाईचा नाद नाही करायचा, डेंजर खिलाडी आहे.
बाईचा नाद नाही करता. चॉकलेट बाय पोरींचा लाडका विनायक.
तर आता जाम थकले आम्ही. अजून आम्हाला जायचे पुढं, फुल पुढं जायचे. त्यासाठी आम्ही पालखीच्या पुढे. ही पाठीमागे पालखी आहे, ती दुसरी आमची.
मिक्स आहे.
मिक्स मिक्सिंग चालू आहे, मिक्सिंग. सो आता हे बघ, इकडे बघा किती जाम पुढं पालखी.
लय पब्लिक आहे मागं पण पब्लिक.
तर भावांनो, आता मी पोचले दुपारच्या स्पॉट जवळ. सो इकडं भाई आरती बिरती झाली आणि आम्ही आता पोचले.
जेवायला पण ठेवलाय त्याने इथं.
जेवायला पण ठेवलाय का नाही, तर मी जेवणार पण नाही. भूक तर भूक पण नाही तशी. आता भाऊ कसा काय, आता आता डायरेक्ट झोपून घेऊ.
अनु सोय करणार आहे दुपारची.
हे जेवतील, जेवून द्या ना, मी डायरेक्ट झोपून स्लीप होईन डायरेक्ट. इकडे बघा, हे आमचे पालखी मंडळ कासने चे पोरा. सो चला आता भेटू. आता काय करतो बघू ते जाऊन. तर दाखवतो मला आता.
बादल ना तेवढा
पर्या
जास्त नको घ्यावा.
पर्याने मोठा ठाव घेतलाय. इकडे दगडू शेटची मालिश चालू आहे. गुरुदादा मालिश करतो पायांची. दगडू काय आहे, बरं वाटतो का? दगडू बरं वाटतो का?
बरा वाटतो. तर पाय वाजवले समजा लोक.
पाय वाजवलं समजा टोटल लॉसला. आणि इकडे माटू भाई नाही ऐकत. इकडं स्प्रे मारी.
बघ बघ, चेक कर चेक कर चेक कर चेक कर ना, आहे का?
बघ भाई, जेवण झाला. आता इकडं फोटोशूट चालू आहे पालखी जोडला. आणि आम्ही चाललो आता पायदिंडे सोला. परत एकदा प्रस्ताव करतो आम्ही दुसऱ्या वाटचालीस. किरण भाऊ, सो- सो- सोळा सोळा नाही, सोळा लिवले आहेत, पण जास्त असेल.
पुढचा प्रवास सोळा किलोमीटरचा आहे, आम्ही आरामात जाणार. नाही नाही, सोळाच आहे.
<laughs>
दुपारचे बंद केलं, जाऊ दे.
नाही, बंद नाही केला घे बोल.
हे माटे बघ.
विक्रांत दादा, हा
कोण आता त्याला?
आता टोपी भेटले म्हणा, टोपी भेटले, बरा काम झाला आता. आणि इकडं इकडे चलो सचिन दादा
केली तुझ्या गाडीतच ठेवले बघ, चल.
की देख सकते बाबू भाई थक गए, बहुत थकलाय तो. पण काय करणार, थकलाय तर त्याला चालायला लागतंय. थकलाय, चालतंय नाही. गाडी बसतो अर्धा अर्धा दिवस नाही नाही नाही, सॉरी, नाही, तो जास्त नाही बसला, अर्धा घंटा गाडीवर बसलाय. आम्ही खेचतोय जरा जास्त. ते अर्धा घंटा अर्धा घंटा बसला गाडीमध्ये, टेम्पो मध्ये. त्या चमक अशी चम चम- चमक भरली ना, त्यामुळे त्याने अर्धा घंटा बसवता.
हा माझा जीवाचा प्राण आहे सना.
चला मग आम्ही काय आहे?
यो आहे म्हणून मी आहे. नाही, माझा मित्र, माझा भाऊ, सगळे तुम्ही आहेत, पण सना माझा
अरे बघ, तू समजून जा, अनु अनु तू समजला का तुला?
हो हो या- या नाही नाही
आधारस्तंभ आहे. थांब रे, थांब. थांब,
हा.
समजला समजला.
माझा आधारस्तंभ आहे. त्यांनी मला दोन दिवस सतत असा माझा ओझा असा असा घेऊन आलेला आहे. आठ वाजव का नऊ वाजव, पण मला सोडला नाही. आता बोलतो मी पुढे चाललो. आता ही काय गद्दारी करबे?
प्याला गन्ने का जूस बड़ा टेस्टी लगता है भिड़ो.
ज्यूस नाही.
हम्म हम्म हम्म. नाही नाही घेणार, नाही घेणार, नाही घेणार, नाही घेणार, नाही.
या माझ्या मध्ये बाबा.
बा बाबूची वाट लागेल.
सणाने असे जण उचललेले.
या Rana is powerful man yo. सानाने शंभर मीटर सांगून दोनशे मीटर मला आणलेले. सायराम सायराम बस झाला.
सायराम सायराम सायराम.
चालाचा पण हे थांब, आलो आलो आलो.
थांब, अंगावर पण माझा चिमटा माझा चिमटा तरी अंगावर उडी मारली, माझा चिमटा होईल ना.
तर आता काय म्हणणं आहे?
त्याला काय अक्कल नाही ना बाबू बाबू बाबा बाबाला मी पण सायराम भावांनो, आता आम्ही भेल खायला सायल्याला.
हलका वाटला रे एकदम. सायराम आता हवेत उडायला लागला असं वाटायला लागला.
आमचा स्टॉप आहे सायला. ना सायल्याच्या नाकावर आम्हाला भेल भेटले खायला. सो आम्ही भेल खाता. आणि इकडे बाबू भाई, बाबू भाई काय बोलतो तू? तुझा पार्टनर आलाय, तुझा पार्टनर मामू भाई काय बोलतो?
सायराम खूप थकलेलो आहे.
मामू काय दोन शब्द काय बोलशील तू?
त्याला खाऊन घेऊन दे पहिले.
अरे मित्रांनो,
कशासाठी आलाय तो?
मी कशा नाही माझ्या भावासाठी आले मी.
भावाची काय मालिश करणार आहे का काय करणार आहे? नाही, इकडं दुसरी गँग आहे, मोठाली गँग, तिकडं भेल खातात. आम्ही भेल खा आता पोट पोटात काय असला पाहिजे ना, तो कधी भेटत ना कधी नाही.
हे घे, हे घेतो भाऊ, तुला सांगू भाऊ.
त्यामुळं आम्ही आता मग
काय?
घे भेल का. तर भावांनो, आता आम्ही पोचलेलो आहे आमच्या ठिकाणावर. सो आता जरा जाम नाचलो, जाम फुल राडा केला आणि तुम्हाला डान्स बघितला असेल तुम्ही.
डोलत फिरवतो गरगरा. आज झोप घ्यायला लागले.
सो आता ह्यो आपला कॅमेरा कॅमेरा ग्रॅपर होता आपला.
तो तुरीचा वास काय रे?
काय बोलशील आपला नाच करते काय बाई?
करते काय बाई, एक नंबर नाचले. बघा व्हिडिओ तुम्ही, एक नंबर कडक एकदम.
व्हिडिओ बघा, फुल मजा. आणि इकडे भूषण दादा, <laughs> फक्त
बघा फक्त मजा मस्तीसाठी बघा.
फक्त मजा मस्तीसाठी बघा.
हा हा मजा बघण्यासाठी फुल राडा आहे ब्लॉग मध्ये. आपल्या याच्यामध्ये फनी मुमेंट जास्त होतात. सो आता थोड्या वेळाने भेटू जरा, हातपाय बितपाय धुतो, मजा आरतीला भजन बिजन करणार आहेत. मग आरतीला बसू, मग तुम्हाला दाखवतो मी.
भजन काय एक नंबर करतो भजन तुला.
एक नंबर भजन करतो आपला दीपक ठाकरे. सो तुम्ही बघत राहा, फुल राडा आहे, फुल धमाकादार ब्लॉग आहे, शेवटपर्यंत नक्की बघा.